दापूरच्या विद्यार्थ्यांची लखनौ येथे होणाऱ्या राष्ट्रीय शिबिरासाठी निवड झाली आहे. दापूरकरांसाठी ही नक्कीच आनंदाची गोष्ट आहे. लखनौ, उत्तर प्रदेश येथे होणाऱ्या ग्रँड फिनाले व 19व्या राष्ट्रीय स्काउट गाईड जांबोरीत सहभागी होण्यासाठी दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी न्यू इंग्लिश स्कूल दापूर विद्यालयाचे 33 विद्यार्थी आणि 4 शिक्षक रवाना होणार आहेत. या कॅम्पचं उद्घाटन देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते होणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाची सांगता देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत होणार आहे. यासाठी उत्तर प्रदेश सरकारने संपूर्ण देशातून येणाऱ्या स्काउट आणि गाईड यांची सुंदर व्यवस्था केली. तसेच 4 वेगवेगळ्या देशातून पथकही या ठिकाणी येणार आहेत. या कॅम्पसाठी विद्यार्थ्यांसमवेत scout guide master Bhausaheb Kande, Rahul Pagare, guide master Girija Pawde, Anita Nikam असणार आहेत. 23 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर दरम्यान होणाऱ्या राष्ट्रीय स्काउट गाईड जांबोरीमध्ये विविध प्रकारचे उपक्रम, ॲडव्हेंचर गेम्स, सांस्कृतिक कार्यक्रम व इतर अनेक स्पर्धा होणार आहेत. जांबोरीत संपूर्ण भारतातून तसेच परदेशातूनही स्काउट गाईडची मुले मुली सहभागी होणार आहेत. नाशिक जिल्ह्यातून 169 स्काउट गाईड तसेच 22 स्काउट मास्टर व गाईड कॅप्टन तसेच जिल्हा कार्यालयातर्फे स्काउट गाईड जिल्हा संघटक श्रीनिवास मुरकुटे, गाईड जिल्हा संघटक कविता वाघ व कार्यालयीन स्टाफ सहभागी होणार आहे. जांबोरीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक डॉक्टर सुदर्शन धस, पर्यवेक्षिका योगिता मुर्तडक तसेच शिक्षकांनी या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय. त्याचबरोबर विद्यालयाचे स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमन श्रीरामशेठ आव्हाड, जनरल बॉडी सदस्य मोहनशेठ आव्हाड, तंटामुक्ती अध्यक्ष कचुनाना आव्हाड, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनिल सोनवणे, उपाध्यक्ष भगवान आव्हाड, सरपंच सौ वनिता बाळासाहेब आव्हाड, पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे, माजी सरपंच सोमनाथ आव्हाड तसेच सर्व ग्रामस्थ यांनी या विद्यार्थ्यांना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या.
आणि माझ्या बालमित्रांनो, बघा, स्काउट गाईडची ज्यावेळेस सर्व्हिसला लागलो होतो त्यावेळेस मला पहिलीच ऑर्डर, एक दोनच दिवस झाले होते जॉईन होऊन, तरी मला ते स्काउट गाईडसाठी प्रशिक्षणाला बोलवलं होतं. त्यामुळे मला थोडा अनुभव आहे स्काउट गाईड. आणि मला मी म्हणजे पाचवीपासून मला खेळाची, स्पोर्ट्सची सगळी आवड आहे, व्यायाम करणे वगैरे सगळं. तर त्याच्यामुळे हे जे मुलं जात आहेत तर त्यांच्यासाठी मी आता हे मुलं खूप बोलत असते, जास्त बोलणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या प्रशासनातर्फे आपले स्काउट गाईडचे शिक्षक आणि शिक्षिका आणि आपले जे विद्यार्थी मित्र आहेत यांना मी आता शुभेच्छा देतो आणि दोन शब्द थांबवतो.
यावर्षी उत्तर प्रदेश लखनौ या ठिकाणी होत आहे आणि या कॅम्पसाठी आपल्या विद्यालयाचे स्काउट मास्टर पगारे सर यांच्या योजनानुसार आपल्या विद्यालयातून 32 विद्यार्थी या कॅम्पसाठी लखनौ, उत्तर प्रदेश या ठिकाणी जाणार आहे. त्यांचा होणारा हा 7 दिवसाचा कॅम्प, त्यांचा प्रवास, असे एकूण 10 दिवसासाठी हे विद्यार्थी या कॅम्पसाठी जाणार आहेत. आणि म्हणून त्यांच्या प्रवासासाठी, त्यांच्या या शिबिरासाठी सदिच्छा देण्यासाठी आयोजित या समारंभाचे नियुक्त अध्यक्ष आपल्या स्थानिक कमिटीचे चेअरमन आदरणीय श्रीराम आव्हाड, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले तंटामुक्तीचे अध्यक्ष आदरणीय चतुर्नाना आव्हाड, उपस्थित असलेले सल्लागार मंडळाचे सदस्य संतोषजी आव्हाड, प्रभाकरजी दराडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले गावचे पोलीस पाटील ज्ञानेश्वरजी साबळे, उपस्थित सर्व पालक, या सर्व मान्यवरांचं प्रथमतः मी विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र सर, पर्यवेक्षिका मुखरत मॅडम, आपण सर्व सहकारी आणि सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने मनपूर्वक.
आणि गाईड या कार्यक्रमाच्या निमित्ताने दापूर गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. स्काउट गाईड हा कार्यक्रम आपली शाळा प्रत्येक वर्षी करत होती आणि त्याला वेगळं वळण देण्यासाठी या ठिकाणी शिंदे सरांनी राष्ट्रीय म्हणजे शासकीय पातळीवर नाशिक जिल्ह्यातून आपल्या दापूर गावाची निवड करून आणि जिल्ह्यातून हे मुलं आपल्या फक्त एवढेच मुलं हे उत्तर प्रदेशामध्ये वांबोरी नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये सर्व भारतातून एवढे मुलं तिथे प्रत्येक जिल्ह्यात आहेत. आपले मुलं हे जिल्ह्यातून जाणार, दुसरे कुठलेही मुलं नाही, फक्त दापूरचेच मुलं आहेत. आणि त्यांची निवड करण्यामध्ये शिंदे सरांनी सिंहाचा वाटा उचललेला आहे. आपल्याकडं याच्या अगोदर कार्यक्रम झाले, त्यांनी शासकीय पातळीवर त्यांनी याच्या अगोदर बरीचशी माहिती दिली. त्यांनी आपल्याला स्काउट आणि गाईड हेच काय माहित नव्हतं. स्काउट गाईड आपण म्हणतो, स्काउट वेगळा आणि गाईड वेगळा, याचं त्यांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन मागच्या वेळेस दिलेले. आणि अशा प्रकारचा जो कार्यक्रम या ठिकाणी आपल्या दापूर गावातून होतोय. दापूर गावचे विद्यार्थी 2-3 राज्य ओलांडून पुढे जाणार आहे. MP, UP आणि युपीच्या जवळ ते वांबोरी नावाचं ते मोठं गाव आहे, लखनौ.
हा, आणि त्या ठिकाणी हे सर्व विद्यार्थी जातील, त्यांची राहण्याची खाण्याची सगळी जी व्यवस्था आहे तिथे ते गाव आणि त्या परिसरातर्फे शासकीय पातळीवर केली जाते. तर मी हे मुलं जे जाणार आहेत यांना आपल्या दापूर गावाच्या वतीनं, विद्यालयाच्या वतीनं, शिक्षण संस्थेच्या वतीनं, आपल्या परिसराच्या वतीनं हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम जो होतोय याला मी आपल्या सर्वांच्या वतीने या मुलांसाठी शुभेच्छा देतो.
हा यावर्षी उत्तर प्रदेशमध्ये लखनौ या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्या जिल्ह्यातून साधारणतः 200 मुलं, 220 मुलं या कॅम्पसाठी वेगवेगळ्या शाळांमधून त्या ठिकाणी सहभागी झालेले आहे. पैकी आपली शाळा, आपल्या शाळेतील 33 मुलं या कॅम्पसाठी सहभागी होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण दरवर्षी स्काउट गाईडचा कॅम्प आपल्या गावामध्ये 2 दिवसाचा आपण आयोजित करत असतो, पण त्या कॅम्प आयोजित केल्यानंतर फक्त आपल्याला त्यातनं आनंद मिळतो, पण त्या पलीकडे आपल्याला जो फायदा आपल्याला व्हायला हवा तो फायदा आपल्याला त्या ठिकाणी होत नाही भविष्यामध्ये. आणि म्हणून स्काउट गाईड तर्फे दरवर्षी राज्य मेळावा, जिल्हा मेळावा आयोजित केला जातो. त्याचबरोबर राष्ट्रीय मेळावा सुद्धा त्या ठिकाणी आयोजित केला जातो. आणि या राष्ट्रीय मेळाव्यासाठी देशभरातून त्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यातले, वेगवेगळ्या जिल्ह्यातले, तालुक्यातले विद्यार्थी स्काउट आणि गाईड त्या मेळाव्यामध्ये सहभागी होत असतात. त्या मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे त्यांचं शेड्यूल इतकं पॅक असतं की 7ही दिवस विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी आणि ऍक्टिव्हिटीमध्ये सहभागी होण्याची संधी त्या ठिकाणी मिळत असते. विद्यार्थी मित्रांनो, या जांभोरी कॅम्पचं उद्घाटन आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते या राष्ट्रीय जांभोरी कॅम्पचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्याच्या समारोपाप्रसंगी आपल्या देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदीजी मुर्मू यांच्या शुभ हस्ते या कॅम्पची सांगता होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या कॅम्पमध्ये आपल्या विद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले ही आपल्या गावाच्या दृष्टीने अत्यंत अभिमानाची बाब आहे. विद्यार्थी मित्रांनो, या राष्ट्रीय कॅम्पचं जे प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना मिळणार आहे त्या प्रमाणपत्राचे 10 गुण विद्यार्थ्यांना इयत्ता 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये हे 10 वाढीव गुण या प्रमाणपत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळणार आहे.
त्याचबरोबर या प्रमाणपत्राचा उपयोग विद्यार्थ्यांना नोकरीमध्ये, रेल्वेची भरती असेल किंवा केंद्र शासनाची जी कोणती भरती असेल, राज्य शासनाची भरती असेल, नोकरीसाठी सुद्धा हे प्रमाणपत्र अत्यंत उपयुक्त आहे.
19वा राष्ट्रीय कॅम्प उत्तर प्रदेश या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या कॅम्पमध्ये आपल्या विद्यालयाचे 33 मुलांचे या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. अतिशय आनंदाची बाब आहे. 17 मुली आणि 16 मुलं या ठिकाणी आपल्या या कॅम्पसाठी सिलेक्शन होते. हे या विद्यालयाच्या दृष्टिकोनातून, गावाच्या दृष्टिकोनातून, परिसराच्या दृष्टिकोनातून अतिशय आनंदाची अशी गोष्ट आहे. या कॅम्पबद्दल सन्माननीय पगारे सर यांनी आपल्याला सखोल माहिती दिलेली आहे. हा कॅम्प का आयोजित केला जातो, आपण तिथे का भाग घेतला पाहिजे. अगदी या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते या कॅम्पचं उद्घाटन आहे आणि या कॅम्पचा जो समारोप आहे तो उत्तर प्रदेशचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय मोदी साहेब यांच्या हस्ते आहे. म्हणजे असा हा फार मोठा कार्यक्रम आणि या कार्यक्रमासाठी आपल्या विद्यालयाचे 33 विद्यार्थी या ठिकाणी जात आहे. ते निश्चितच आपल्या शाळेच्या दृष्टिकोनातून, आपल्या परिसराच्या दृष्टिकोनातून अतिशय आनंदाची आणि पोषक असणारी ही बाब आहे. या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागे जी काही अशी अद्भुत शक्ती आहे, मग शाळेचे मुख्याध्यापक असतील, पर्यवेक्षक मॅडम असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मुलांना मार्गदर्शन करणारे सन्माननीय पगारे सर, भाऊसाहेब कांदे सर, अर्थात शाळेचा सर्व शिक्षक वर्ग यांचं हे सगळं फार मोठं योगदान आहे. मी प्रथमतः
आपल्या विद्यालयातील 33 विद्यार्थी आणि 4 स्काउट मास्टर्स आणि गाईड्स चाललेले आहेत. हा खरोखर एक ऐतिहासिक क्षण आहे, कारण दापूर सारख्या एका ग्रामीण भागातून एवढं मोठं एक आव्हान केलेलं आणि नाशिक जिल्ह्यातून पूर्ण एवढ्या बहुसंख्येने विद्यार्थी सहभागी होणं, त्यांची निवड होणं, यामध्ये मला वाटतं खरोखर आमचे पगारे सर असतील, कांदे सर असतील, हे सगळे स्काउट मास्टर्स आणि गाईड्स यांचं या ठिकाणी फार मोठं योगदान आहे. या ठिकाणी मी पूर्ण नामोल्लेख करत नाही, परंतु शासनाचे प्रतिनिधी या विभागाचे केंद्र प्रमुख आदरणीय शिंदे साहेब, आपल्या स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष श्रीराम शेठ आवड साहेब, जनरल बॉडी सदस्य मोहन शेठ काकड आणि इतर सर्व मान्यवर, त्याचबरोबर एक पालक या ठिकाणी उपस्थित आहेत. तर तुम्ही या ठिकाणी बघताय की आम्ही स्काउट मास्टर्स आणि गाईड्स या ठिकाणी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी एक अभिमान असतो. जेव्हा एखादा युनिफॉर्म तुमच्या अंगावर येतो त्यावेळेला एक वेगळी जबाबदारी असते, एक वेगळं चॅलेंज असतं आणि एक वेगळा कॉन्फिडन्स येतो. मला या ठिकाणी मान्यवरांना सांगावं वाटतं की तुम्ही बघू शकता की हे विद्यार्थी किती एक वेगळाच अभिमान, एक वेगळंच अशा प्रकारचं फिलिंग त्यांच्यामध्ये आहे. आणि जसं मराठ्यांनी त्या ठिकाणी उत्तर भारतावर स्वारी केली होती किंवा तिकडे त्यांनी मार्गक्रमण केलं, तसं आपल्या दापूरचे हे विद्यार्थी उत्तर भारतामध्ये लखनौ या ठिकाणी चाललेले आहेत आणि त्या ठिकाणी अजून खूप संधी आहे. जर या मुलांना आता ते खूप कष्ट करतायत आणि या ठिकाणी मार्गदर्शन करतायत स्काउट्स, जर त्या ठिकाणी अजून काही संधी मिळाली, जर चांगला परफॉर्मन्स झाला तर पंतप्रधान उद्घाटनाला येणार आहेत मोदी साहेब, याशिवाय राष्ट्रपतींची भेट त्या ठिकाणी होऊ शकेल. अनेक शक्यता आहे आणि त्यासाठी मी विद्यालयाच्या वतीने मुख्याध्यापक म्हणून या सर्व आमच्या टीमला हार्दिक शुभेच्छा देतो. अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आपल्या दापूरवासियांसाठी. अर्धा विद्यार्थी चालले असताना आणि हे आमचे चार प्रशिक्षक चालले असताना आम्हाला ही पण जबाबदारी म्हणजे जाणीव आहे की आमच्या शाळेवर सर म्हणजे मी ग्रामवासियांना सांगू इच्छितो की बराचसा लोड येणार आहे, थोडासा अभ्यासक्रम आहे, बाकीच्या तासांचं मॅनेजमेंट आहे, पण सगळं आव्हान आम्ही स्वीकारलं. कारण काय असतं की काही जबाबदारी कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. आता ह्या विद्यार्थ्यांना उद्या जे काही फायदे होणार आहेत तर त्यासाठी आपल्याला काहीतरी त्या ठिकाणी धाडस करण्याशिवाय पर्याय नाही. मी जास्त वेळ घेणार नाही. मी विद्यालयाच्या वतीने या सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा मान्यवरांचं जे व्यासपीठावर त्यांचे स्वागत करतो. धन्यवाद.
Star 24 Fast News Yunus Maniyar, Dapur.